सध्या मालिकांमधून अनेक विषय हाताळले जात आहेत. जुन्यासोबतच नवीन मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर सध्या चर्चा आहे ती झी मराठीवर सुरू होणाऱ्या lakshmi niwas या मालिकेची. तेवीस डिसेंबरपासून lakshmi niwas आपल्या भेटीला येते. विशेष म्हणजे या मालिकेचा भाग अर्धा तास नाही तर एक तास असणार आहे. अभिनेत्री हर्षदा खानविलकर, तुषार दळवी आणि अक्षया देवधर हे या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. एकत्र कुटुंब पद्धती शिकवणारी ही मालिका असणार आहे. तर अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांना प्रेक्षक पहिल्यांदाच अशा भूमिकेत बघणार आहेत. पण ही मालिका एका मालिकेचा रिमेक आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जानेवारी दोन हजार चोवीस पासून झी कन्नडवर लक्ष्मी निवासा ही मालिका सुरू झाली होती आणि त्याच मालिकेचा रिमेक म्हणजे lakshmi niwas ही मालिका. मल्याळम डेली सोपमध्ये मनाथे कोत्तरम ही मालिका सुद्धा याच मालिकेचा रिमेक आहे. झी मराठीच्या lakshmi niwas मालिकेचं काही दिवसांपूर्वीच ग्रँड लॉन्चही झालं. बाईक रॅली आणि कलाकारांसोबत गप्पाही रंगल्या. यासोबतच मालिकेतील स्टारकास्ट सुद्धा प्रचंड मोठी आहे. काही चेहरे अनेक दिवसांनंतर मालिकेत झळकणार आहेत. तुषार दळवी, हर्षदा खानविलकर, अक्षया देवधर, दिव्या पुगावकर, मीनाक्षी राठोड, निखिल राजेशिर्के, महेश फाळके, अनुज ठाकरे, तन्वी कोलते, कुणाल शुक्ला अशी स्टारकास्ट असणार हे आधीच माहीत होतं. पण आता आणखी काही नावं समोर आली आहेत. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वानंतर अभिनेता राजेश शृंगारपुरे अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर दिसणार आहे. तर थ्री इडियट्स फेम अभिनेता दुष्यंत वाघ आणि अभिनेत्री राधिका बर्वे सुद्धा या मालिकेत दिसणार आहेत. रिमेक असली तरी ही मालिका आणि या सगळ्या कलाकारांना एकत्र पाहणं प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी असेल. तुम्ही या मालिकेसाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.